एका गावात एक जुना वाडा, जिथे अजूनही वावरते एक काळी सावली. आजच घोस्ट फ्रेम स्टुडिओजवर भीतीची एक नवीन गोष्ट सुरू होत आहे. काळी सावली. कुंभेगाव हे एक लहानसं पण खूप जुनं गाव होतं. गावाच्या शेवटी एक विझलेलं आणि मोडकळीस आलेलं घर होतं. लोक त्याला म्हणायचे माळीचा वाडा. गावकऱ्यांचं एकच मत होतं, त्या वाड्यात रात्री कोणीही दिवा पेटवू नका आणि घराच्या मागच्या झाडाजवळ तर जाऊच नका. पण शहरातून संध्या, तिचा पती अजय आणि त्यांची मुलगी परी गावात नवीनच आले होते. त्यांना स्वस्त दरात मिळालेलं हेच ते घर. गावकऱ्यांच्या सल्ल्यांकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. पहिल्याच रात्री परी अचानक झोपेतून उठली आणि म्हणाली, आई, कोणीतरी मला झाडामागून बघतंय. संध्या घाबरली, पण अजय हसत म्हणाला, कसली भीती बाळा, गावातली हवा बदलली की मुलांना असे स्वप्न पडतातच. पण दुसऱ्या दिवशी सकाळी परीच्या गळ्यावरती लालसर खुणा होत्या, जणू कोणीतरी तिला गळा दाबण्याचा प्रयत्न केला होता. गावातील एक म्हातारी बाई, सोनाबाई, संध्याला म्हणाली, तुम्ही ज्या घरात राहता तिथे पूर्वी एक काळी जादू करणारी बाई राहत होती, राणीबाई. ती लोकांवर टोणा करायची आणि तिच्या मृत्यूनंतरही तिची सावली त्या झाडाच्या मागे अडकलेली आहे. संध्याने विश्वास ठेवला नाही, पण त्या रात्री परी झोपेत चालत चालत घराच्या मागच्या झाडाकडे गेली आणि जोरजोरात हसत म्हणू लागली, आई, राणीबाई म्हणते मी तिची मुलगी आहे आणि मला तुझ्यापासून दूर घेऊन जाईल. अजय धावत गेला, परीला घरात ओढून आणलं, पण दरवाजाबाहेर एक काळसर, केस मोकळे सोडलेली, डोळे लालसर झगमगणारी सावली त्यांना दिसली. हसत आणि काही मंत्र पुटपुटत झाडाच्या मागे गायब होत होती. रात्रभर संध्या आणि अजयने परीला जपलं, पण परीचा चेहरा हळूहळू काळा पडू लागला आणि तिची बोलण्याची पद्धतही बदलली.
संध्या आता घाबरून गावातील एका तांत्रिक बबन महाराज यांच्याकडे गेली. ते म्हणाले, ही फक्त सामान्य भूताची छाया नाही, हे काळी जादूचं काम आहे. राणीबाईची आत्मा अजूनही त्या झाडात अडकलेली आहे आणि आता परी तिचं माध्यम बनलेली आहे. त्यांनी सांगितलं, उद्या रात्री 12 वाजता मला त्या झाडाजवळ ने, पण खबरदारी घे, परीला त्या झाडाजवळ येऊ देऊ नकोस. रात्र झाली. बबन महाराज आणि अजय त्या झाडाजवळ पोहोचले. मंत्रोच्चार सुरू झाले. तेवढ्यात परी झोपेतून उठली. तिच्या डोळ्यात आता रक्तासारखा लाल रंग भरला होता. ती जोरात ओरडू लागली, आई, मला जाऊ दे, राणीबाई मला बोलावते. संध्या तिला थांबवत होती, पण परी जबरदस्तीने झाडाकडे पळाली. तेवढ्यात बबन महाराजांनी जमिनीवर काळं धूप आणि राखेचा गोळा ठेवला. जय हनुमान ओरडत त्यांनी राणीबाईच्या आत्म्याला झाडातून बांधून टाकलं. अचानक एक भयंकर आरडाओरड, वाऱ्याचा झंझावात आणि त्या झाडाच्या फांद्या जोरात हलू लागल्या आणि नंतर सगळं शांत झालं. सकाळ झाली. परी हळूहळू पूर्ववत झाली. तिच्या चेहऱ्यावर परत हसू आलं. संध्या आणि अजय दोघंही आनंदी झाले. घर सोडून जाण्याचा त्यांनी निर्णय घेतला. पण कथा इथेच संपत नाही. त्या घराच्या मागच्या झाडावर राणीबाईची सावली अजूनही हलकेच हसताना दिसली, जणू ती अजून कोणा दुसऱ्याची वाट बघत आहे. ती काळी सावली आता त्या झाडातच अडकलेली असली, पण तिची नजर अजूनही कुणावर तरी आहे. कदाचित पुढचा शिकार कुणीतरी तुम्हीच असाल. आशा करते ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल. अशाच आणखी भयकथा ऐकण्यासाठी घोस्ट फ्रेम स्टुडिओजला सबस्क्राईब करा, कारण पुढची कथा येते पुढच्या शनिवारी फक्त घोस्ट फ्रेम स्टुडिओजवर.